पुणे येथे महात्मा गांधी पुतळ्याचे विटंबन, इचलकरंजी काँग्रेसचे उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन. पुणे येथे महात्मा गांधी पुतळ्याचे विटंबन, इचलकरंजी काँग्रेसचे उपविभागीय अधिकाऱ्यांकडे निवेदन. इचलकरंजी पुणे रेल्वे स्थानक परिसरात राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचे विटंबन करण्यात आल्याच्या घटनेविरोधात इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. यामधून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी पुणे येथील रेल्वे स्थानकाजवळ एका कार्यक्रमात महात्मा गांधी यांच्या पुतळ्याचा अवमान केल्याचा आरोप काँग्रेस कार्यकर्त्यांनी केला आहे. या विरोधात इचलकरंजी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी उपविभागीय अधिकाऱ्यांची भेट घेऊन निषेध नोंदवला. या प्रकारामुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. गांधींच्या विचारांनी देश स्वतंत्र झाला असून त्यांच्या प्रतिकेचा अपमान सहन केला जाणार नाही, असे काँग्रेसच्या निवेदनात नमूद आहे. महात्मा गांधी यांच्या विचारांवर आघात करणाऱ्या आणि देशाच्या सामाजिक सलोख्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या अशा घटनांना आळा घालण्यासाठी संबंधित व्यक्तींवर तात्काळ गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा व्हावी, अशी मागणी करण्यात आली आहे. या निवेदनावर काँग्रेसचे विविध पदाधिकारी व कार्यकर्ते आदी उपस्थितीत होते.
आज आम्ही इचलकरंजी शहर काँग्रेस कमिटीच्या वतीनं प्रांतांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि या निवेदनाचा मुख्य विषय काल रात्री पुण्यामध्ये पुणे स्टेशनच्या समोर असलेला महात्मा गांधींचा पुतळा आणि त्या पुतळ्याची विटंबना एका अज्ञात इसमानं त्या ठिकाणी केली. त्याला जरी पकडण्यात आलं असलं तरी त्याच्या मागं कोणची प्रवृत्ती नेमकी काम करत आहे याचा शोध घेणं महत्त्वाचं आहे. केवळ तो माते फिरू आहे म्हणून त्याला सोडून देणं किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करणं हे योग्य नसून सरकारनं या बाबतीत कठोर कारवाई करणं आवश्यक आहे. कारण महात्मा गांधींचा द्वेष करणारी प्रवृत्ती या देशामध्ये एकोणीसशे पंचवीसपासून जन्माला आलेली आहे. यापूर्वीही महात्मा गांधींचा फोटो समोर ठेवून त्याच्यावर गोळ्या झाडण्याचं काम अनेक धर्म धर्मातल्या लोकांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं आमची मागणी आहे की याच्याकडे दुर्लक्ष न करता सरकारनं याच्यावर तातडीनं कठोर कारवाई करून त्या ठिकाणी एक संदेश द्यावा की अशा पद्धतीचं कोणतंही धाडस पुढच्या काळामध्ये हे होणार नाही आणि राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या पावलावरच या देशाला पुढचं मार्गक्रमण करावं लागेल. अहिंसक मार्गानं देशामध्ये शांतता नांदावी यासाठी महात्मा गांधींनी प्रयत्न केले. सगळ्या धर्मांना बरोबर घेऊन जाण्यासाठी राष्ट्र घडवण्याचं काम महात्मा गांधींनी ज्या पद्धतीनं केलं तोच संदेश घेऊन उद्याच्या काळात आम्हाला पुढं जायला लागणार आहे. हा विचार जो महात्मा गांधींनी दिला तोच विचार घेऊन आपल्याला पुढं जायचा आहे आणि त्याच्यासाठी म्हणून अशा लोकांवर तातडीनं कठोर कारवाई होणं आवश्यक आहे.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.